लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
परतीच्या पावसानं गेल्या दोन दिवसापासून नाशिकला झोडपण्यास सुरुवात केली आहे. काल बुधवारी आणि गुरुवारी दिवसभरात जिल्ह्यात सरासरी चौतीस टक्के इतकी पावसाची नोंद झाली आहे. मागील वर्षीच्या तुलनेत यंदा जास्त पाऊस झाला असला तरी एकूण पावसापेक्षा त्याचे प्रमाण साठ टक्के इतके कमी आहे. या परतीच्या पावसानं सर्वदूर हजेरी लावल्यानं ग्रामीण भागात अनेक घरांची पडझड झाली आहे, तसंच पिकांचं देखील नुकसान झालेलं आहे. परतीच्या पावसानं ग्रामीण भागाला चांगलं झोडपून काढलंय. शेतीला त्याचा मोठा फटका बसलाय. नवरात्रीसाठी लावलेले झेंडू आणि कांदा यांचं नुकसान झालंय. त्याचबरोबर निफाड तालुक्यातील विंचूर, लासलगाव, ओझर, चांदोरी, सायखेडा, पिंपळगाव या परिसरात दोन दिवसात झालेल्या मुसळधार पावसामुळे शेतात मोठ्या प्रमाणात पाणी साचलेलं आहे. त्यामुळे कांदा, टोमॅटो आणि सोयाबीन पिकाला याचा मोठा फटका बसल्यानं शेतकरी राजा दुहेरी संकटात अडकलेला आहे.
जे आज परतीच्या पावसामुळे तीन चार दिवसापासून शेतकऱ्यांचं टमाट्याचं, कांद्याचं आणि र कांद्याचे रोपं आणि दुसरं सोयाबीन, मका या पिकांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. हे नुकसान जे पाणी साचलं शेतामध्ये त्या नुकसानामुळे त्यांच्या पिकावर मोठा परिणाम होणार आहे. त्या परिणामामुळे उद्या मार्केटवर तो परिणाम होणार आहे, कारण पीक मार्केटला येणार नाही, क्वालिटी राहणार नाही. कारण टमाटे असेल असेल कांदे असेल, सोयाबीन असेल, मका असेल, ह्या पिकांचा मोठा मार्केटमध्ये मग शॉर्टेज निर्माण होईल आणि शेतकऱ्यांचा तोटा होईल जर पिकाची क्वालिटी घसरली तर. तर सरकारने त्वरित याचं दखल घेऊन पंचनामे करावा आणि शेतकऱ्यांना भरपूर मदत मिळावी. आणि शेतकरी एक तर आता का वेटाकुटीस आलेला आहे आणि शेतकऱ्याला त्याच्यातून फार मोठं संकट शेतकऱ्याच्या पुढं समोर उभं राहिलेलं आहे. सरकारने त्याची दखल घेऊन त्वरित पंचनामे करावं हीच आमची शेतकऱ्यांच्या वतीने मागणी.
Azhar Qadri, Nashik news, Nashik.